खेडभरणे मुंबई गोवा महामार्गावरील रॉयल हॉस्पिटल खेड येथे गरजू रुग्णांसाठी आठवड्याच्या मंगळवारी सामाजिक बांधिलकीतून चॅरिटी ओपीडी सुरू करण्यात येणार असून या ओपीडीचं शुल्क फक्त पंचवीस रुपये असणार आहे. त्यामुळे गरजू व ग्रामीण भागातील रुग्णांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. रॉयल हॉस्पिटल खेडमध्ये सर्व आजारांवरती व रोगांवरती निदान व उपचार करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर आता उपलब्ध असणार आहेत. तसेच चोवीस तास अपघात विभाग व अत्यावश्यक सेवा सुरू आहेत, अशी माहिती माझे कोकणशी बोलताना रॉयल हॉस्पिटलचे डॉक्टर शिवाजी डुबे यांनी दिलेली आहे.
आत्ता सात जानेवारी दोन हजार चोवीसला रॉयल हॉस्पिटल चालू होऊन एक वर्ष पूर्ण झाली आणि गेल्या एक वर्षामधला आमचा अनुभव असा आहे की खेड आणि आसपासच्या परिसरातले बरेच रुग्ण आपल्याकडे सेवा घेऊन गेलेले आहेत, परंतु असेच बरेच रुग्ण असे पण आहेत की ज्यांना सेवा घेता आली नाही आहे आणि त्यांची प्रॉब्लेम त्यांचा एकच असतो की खर्च जास्त येतो. तर तो विषय लक्षात घेऊन आणि सामाजिक बांधिलकी चा विषय लक्षात घेऊन आपण एक चॅरिटी ओ पी डी दर आठवड्याला मंगळवारी बाजाराच्या दिवशी चालू करत आहोत. त्यामध्ये आपण पेशंट्सला फक्त पंचवीस रुपये फीज घेऊन फिजिशियन कन्सल्टेशन देणार आहोत. तर ही ओ पी डी दर मंगळवारी सकाळी दहा ते एक आणि संध्याकाळी पाच ते आठ अशा दोन वेळेस चालू आहे. माझी सर्व खेडवासियांना आणि ग्रामस्थांना विनंती आहे की त्यांनी ह्या संधीचा फायदा घ्या. खेडमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की ज्यावेळेस साधी ट्रीटमेंट हवी असते, बेसिक ट्रीटमेंट हवी असते, त्यावेळेस आपल्याकडे कन्सल्टंट अवेलेबल होतात, ते आहे ते खेडमध्ये. परंतु असंच बऱ्याच वेळा होतं की ज्यावेळेस सुपर स्पेशालिटी किंवा जास्त पुढची ट्रीटमेंटची गरज असते त्यावेळेस सगळं सगळं रुग्णांना आपल्याला एकतर मुंबई, पुणे किंवा मिरज, खेड या ठिकाणी जावं लागतं आहे. तर ती रिक्वायरमेंट, ती गरज आपण आता रॉयल हॉस्पिटलमार्फत खेडवासियांसाठी पूर्ण करत आहोत. आणि बहुतेक सुपर स्पेशालिटी जसे कार्डिओलॉजी, नेफ्रोलॉजी म्हणजे मूत्रविकार, किडनीचे विकार, न्यूरो म्हणजे मेंदूचे विकार, गायनेकोलॉजिस्ट असे सगळे सुपर स्पेशालिटी कन्सल्टंट्स आपल्याकडे यायला चालू होत आहेत आणि त्याच्याबद्दलची आणखी माहिती आपण सांगूच तुम्हाला.